नमस्कार, मी सोनल बशिरे, the panther times मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आज उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय अजित शेख आणि सचिव मॅडम प्राजक्ता कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते, ज्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेचे प्रशासक, अधिकारी आणि पत्रकार यांच्यामध्ये एक समन्वय साधून विचारांची देवाणघेवाण करण्यात आली. यावेळी उल्हासनगरमधील ज्येष्ठ पत्रकार यांनी आपापले मत व्यक्त केले.
आयुक्त साहेब जे आहेत त्यांना मी देतो आणि पत्रकारांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आता मी माझ्या नेहमीच्या पद्धतीला मुरड घालून सोफिस्टिकेट भाषेत बोलणार आहे. आजचा पत्रकार दिन आहे, तर पत्रकारांच्या सन्मानार्थ आजचा दिवस साजरा केला जातो.
सामना आणि मार्केटचे अनेक वर्ष ते संपादक राहिलेले. ते जेव्हा त्यांना जीवनगौरव पुरस्कार मिळाला, तो पुरस्कार मिळाला, उत्तर देताना ते असं म्हणाले की बाबा रे, माझ्यासारखी पत्रकारिता तुम्ही करू नका. याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये खूप हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात, खूप.
यावेळी उल्हासनगर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, करुणा जुएकर आणि सुभाष जाधव यांनी आपले मत प्रतिपादन केले.
महोदयांनी आपल्या इथे काही भाषणामध्ये बऱ्याचशा गोष्टीचा उहापोह केला, त्याची पुनरावृत्ती मी करत नाही. मात्र दांडे साहेबांनी एक छानपैकी गाणं म्हटलं, कितने भी करले सितम, म्हणजे कितीही अन्याय केला तर तुमच्यावर आम्ही प्रेमच करू. तर खरं तर आमची अपेक्षा देखील आहे. कधी कधी असं वाटतं की आमच्या प्रशासनाची कुठलीही भूमिका किंवा माहिती न घेता बऱ्याच वेळा आमच्यावरच अन्याय होतो, तरी आम्ही प्रेम करतो तुमच्यावर.
माझे सर्व अधिकारी आणि कर्मचारी आणि जे आपल्या आज सगळे सत्कार मूर्ती आहात आपण, ज्यांच्यासाठी हा सोहळा आयोजित केलेला आहे, त्या आपल्या सगळ्यांचं आम्ही पुन्हा एकदा स्वागत करतो. एक दोन गोष्टीवर बोलायला मला नक्कीच आवडेल.
सगळ्यात महत्त्वाचं आपले कमिशनर सरांनी, म्हणजे आपल्याच बाबतीत नाही, जेव्हापासून सर आले की तुमची आम्हाला वेळोवेळी मदतच होते आणि मदतच झालेली आहे आणि ती भविष्यात होत राहणार, याबद्दल काहीच दुमत नाही. सगळ्यात पहिल्यांदा सर जेव्हा आले तर आम्ही आझादी का अमृत महोत्सव आपण सुरुवात केली आणि पहिलीच मिटिंग आपल्या शेख सरांनी घेतली होती आणि त्याला आपण अगदी उदंड प्रतिसाद दिला होता. आणि त्याचंच फलित आहे की आपल्या कार्यक्रमाची प्रसिद्धी पण खूप छान झाली, सगळे कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचले, लोकांचा सहभाग पण खूप आम्हाला मिळाला.
सर्वप्रथम आपल्याला पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशीच आपली परत पत्रकारिता चांगल्या प्रकारे हो, स्वच्छ, निर्भेळ, निष्पक्ष पत्रकारिता करावं आपण. हे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. निश्चितच टीका टिप्पणी होत असते, परंतु प्रशासनाच्या वतीनं ज्या चुका आपल्याकडून उजागर केल्या जातात त्या नक्कीच त्यामध्ये सुधारण्याची सुद्धा आम्हाला एक संधी मिळते. तर जर सकारात्मक दृष्टिकोन जर पाहिला तर ती एक आमच्यासाठी सुधारण्याची संधीच आहे. तर आपल्याकडून चांगलं कार्य होत राहो अशी मी माझी माझ्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं आपल्याला.
यावेळी व्यासपीठावरती उपस्थित असणारे अशोक नायकवडे, प्रियंका राजपूत, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय राजगुरू आणि पत्रकार सोनल बशिरे यांची उपस्थिती होती. याप्रसंगी उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय अजित शेख यांनी प्रशासनाने आणि पत्रकारांनी एक दुसऱ्यांचे समन्वय साधून जर कार्य केले तर उल्हासनगरच्या विकासामध्ये चांगला भर पडेल आणि कुठ ज्या कोणत्याही एखाद्या शंका असतील त्याचे देखील निरासन होईल अशी आशा व्यक्त केली.
जे प्रतिनिधी होते त्यांनी आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आमच्या दांडेने एक चांगलं एक गाणं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे नेहमीप्रमाणे. ते गाणं आता लेगरेकरांनी त्याचं डिकोड केलं तो तो गाणं मला सुरुवातीला असं वाटलं वाटलं की इथं कुठंतरी त्यांचं एक नाजूक काहीतरी दर्द आहे, हा हा कुठंतरी, आणि तो नाजूक दर्द त्यांचा या सभागृहामध्ये उचंबळून आलेला आहे. हा व्यक्त करायची संधी भेटली त्यांना. बट एनिवे, पत्रकारां हा शेवटी आपण सर्व मानव आहोत. मानवाचे वेगवेगळे अंग असतात. आपल्याला ह्या सगळ्या गोडी असणं गरजेचं आहे, आपल्या हॉबीज असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आपल्याला एक चांगली चांगली हॉबी आहे, त्यासाठी आपलं कौतुक सुद्धा आहे. काही मुद्दे या ठिकाणी मांडण्यात आले. खरं म्हणजे आपल्यामध्ये पत्रकारामध्ये आणि प्रशासनामध्ये नेहमी इंटरॅक्शन व्हावं असं मला नेहमी वाटतं.
सदर कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल पत्रकारांनी महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी आणि सचिव प्राजक्ता कुलकर्णी यांचा आभार मानला आणि येणार येणाऱ्या काळात देखील अशाच प्रकारे कार्यक्रम आयोजित करण्यात येईल अशी आशा बाळगली.
सदर याच कार्यक्रमाचे औचित्य साधून उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांनी पत्रकारांना सन्मान देऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला आणि एक दुसऱ्याशी संवाद साधला.